तुम्ही ठरवलंय का उद्यापासून वेळेवर उठायचं, व्यायाम करायचा, पुस्तक वाचायचं? पण सुरुवात होते आणि दोनच दिवसात सवय सुटते. ओळखीचं वाटतं ना? एक गोष्ट लक्षात ठेवा, दररोजचा छोटा बदल मोठा फरक घडवतो. Atomic Habits हे पुस्तक सांगतं, मोठा बदल काही एकदम घडत नाही, तो रोजच्या छोट्या छोट्या सवयींनी घडतो. तुम्ही रोज फक्त 1% सुधारलात तर एक वर्षात तुमचं आयुष्य बदलून जाईल. मग या छोट्या सवयी लावायच्या कशा? चांगल्या सवयी लावायच्या असतील तर त्या सोप्या ठेवा. उदाहरण, जर तुम्हाला वाचनाची सवय लावायची असेल तर दररोज फक्त एक पान वाचा. बस, इतकं सोपं. आपण काय करतो त्यावर आपली ओळख तयार होते. एकदाच नाही तर रोज केल्यावरच सवय पक्की होते. आजपासून एक सवय बदला, मग मोठा बदल आपोआप होईल. अशाच सोप्या भाषेत पुस्तकं समजून घ्यायची असतील तर Shared Mindला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, कॉमेंटमध्ये सांगा तुमची एक सवय कोणती आहे जी आजपासून सुधारायची आहे.